राम राम मंडळी, आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण आपल्या चॅनलवरती पारंपरिक किंवा विस्मरणात गेलेले किंवा आजीचे पदार्थ पाहत असतो. त्याच प्रकारे आज आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय मसाले भात. ऑथेंटिक किंवा ट्रेडिशनल पारंपरिक मसाले भात कसा बनवायचा. पूर्वीच्या काळी लग्नामध्ये पारंपरिक भात किंवा मसाले भात बनवला जायचा. अगोदर मसाले भात, मठ्ठा, जलेबी अशा प्रकारचीच मेजवानी असायची आणि लिमिटेड पदार्थ असायचे. आत्ताच्या काळामध्ये तसं नाही आहे, खूप सारे पदार्थ असतात, वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा असतात. पण त्या काळची वेगळीच मजा होती किंवा ती जी चव होती परफेक्ट, ती एक वेगळीच होती. तर आज आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय अगदी पारंपरिक पद्धतीने महा महाराष्ट्रीयन मसाले भात कसा बनवायचा. तर त्या मसाले भातामध्ये गोडा मसाल्याचा वापर व्हायचा. पूर्वीच्या काळी खूप प्रमाणामध्ये घरीच मसाला बनवला जायचा, पण आता तेवढं बनवणंही होत नाही आणि खाण्यासाठीही तेवढे काही उत्सुक नसतात. पण तुम्ही हा मसाले भात अशा प्रकारे गोडा मसाला तयार करून बनवून पहा, तुम्हाला खूप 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 आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मसाले भात बनवण्यासाठी मी इथे एक कप हा तांदूळ घेतलेला आहे. तर मी इथे हा कोलम तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. धुवून घेतल्यानंतर मी यामध्ये फारसं पाणी ठेवलेलं नाहीये, एक दोन चमचे पाणी असेल एवढ्याच पाण्यामध्ये पुरेसं आहे किंवा एवढ्याच पाण्यामध्ये हे मस्त असं भिजलं जातं. चला तर मग आता आपण पुढची तयारी पाहूयात. पुढची तयारी म्हणजेच मसाला. तर महाराष्ट्रीयन मसाले भातामध्ये हा गोडा मसाला वापरला जायचा. बेसिकली गोडा मसाला म्हणजे काय, तर गोडूस मसाले जे असतात जसं की दालचिनी, गोड वेलची अशा प्रकारचे धने किंवा जिरे, दगडफूल, जायपत्री अशा प्रकारचे हे मसाले संपूर्ण गोळा केले जायचे आणि त्यापासून मसाला बनवला जायचा. तर मी इथे एक चमचा खसखस, एक चमचा जिरं, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे तमालपत्राची पानं किंवा चार ते पाच तमालपत्राची पानं, दोन चमचे दालचिनी, दोन चमचे धने, दोन चमचे हिरवी वेलची, दोन दोन चमचे स्टारफूल, दोन चमचे जायपत्री आणि दोन चमचे दगडफूल घेतलेला आहे. प्रमाण म्हणाल तर खसखस आणि जिरं याचं प्रमाण आपल्याला अर्ध ठेवायचं आहे. सगळ्या मसाल्यांच्या तुलनेमध्ये हे दोन प्रमाण आपल्याला अर्ध घ्यायचे, म्हणजे दोन चमचे असेल तर हे दोन प्रमाण आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे खसखस आणि जिऱ्याचं. चला तर मग गोडा मसाला बनवायला घेऊयात. तर हा गोडा मसाला आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन पाहणार आहोत. बरेच जण म्हणतात मसाले वेगवेगळे भाजायचे की सगळे एकत्र भाजले तरी चालतात. बेसिकली गोडा मसाला हा आपण गोडूस किंवा गोड अशा प्रकारच्या मसाल्यांपासून बनवतो, त्यामुळे या मसाल्याला फार वेळ भाजण्याची गरज नसते, हलकसं गरम करून घेतलं तरीही चालतं. तर मी दाखवलेले सगळे मसाले यामध्ये काढून घेतलेले आहेत. शक्यतो लोखंडी कढई किंवा लोखंडी पॅन वापरायचा, जेणेकरून खमंगपणा येतो किंवा हे मसाले छान भाजले जातात. आपल्याला खूप वेळ भाजायची गरज नाही आहे, हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत किंवा लालसर वगैरे भा-, भाजून घेण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण पारंपरिक गोडा मसाला अशाच प्रकारे बनवला जातो किंवा हीच स्टेप्स फॉलो केली जाते. तर अशा प्रकारे हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि तुम्ही हा गोडा मसाला कांदा लसूण विरहित स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता, कुठल्याही नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता. यामुळे खूप छान चव येते, नक्कीच ट्राय करून पहा. तर हे मी मसाले हलकेसे गरम करून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हलकेसे आपण थंड करून घेणार आहोत. व्यवस्थित थंड झाले तर मिक्सरमधून व्यवस्थित निघतात किंवा याची बारीक पूड किंवा पावडर होते, जसं की मार्केटमध्ये वगैरे मिळते अगदी त्या प्रकारे. तर मी हे मसाले एक दहा मिनिटं थंड करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेतले. आता आपण झाकण लावून मिक्सरमध्येच हे मसाले वाटून घेणार आहोत. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर गिरणीवरती हे बारीक करून आणलात तरीही चालेल. अशा प्रकारे मसाल्यांची किंवा लाल तिखट वाटण्याची गिरणी असते. तर मी इथे एक चार ते पाच मिनिटं छान फिरवून फिरवून मस्त असं याची पावडर बनवून घेतलेली आहे किंवा मसाला बनवून घेतला आहे. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, अजिबात खडबडीत नाही आहे, अगदी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. मस्त अशी ही पावडर तयार झालेली आहे. तर हा पारंपरिक गोडा मसाला तर तयार झाला. पुढची तयारी पाहूयात, भाज्या पाहूयात. मी इथे हिरवे मटार घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, आलं लसूण ठेचून घेतले खलबत्त्यामध्ये, एक बटाटा स्वच्छ धुवून त्यावरची सालं काढून चिरून घेतलेला आहे, वांगी चिरून घेतलेला आहे, एक मोठी वांग होतं आणि गाजर चिरून घेतले, टोमॅटो, चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, खूप सारा कांदा चिरून घेतला आहे अगदी बारीकसर असा आणि खूप सारा कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही एक दोन भाज्या यामध्ये वाढवू शकता किंवा आवडत नसतील तर एखादी दुसरी कमी केला तरीही चालेल. तर मी आता कढई ठेवून घेतलेली आहे, मस्त अशी पितळी कढई ठेवली, पारंपरिक पद्धतीनेच बनवूयात. आता मी यामध्ये एक तीन चमचे तेल टाकून घेतले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक कट करून घेतलेल्या, कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतलेला आहे. ही प्रोसेस मी फास्ट का दाखवली किंवा पूर्ण का दाखवली नाही तर सॉरी, मी कॅमेरा चालू करण्यासाठी विसरलेले होते, पण बेसिक स्टेप आहे. जिरं, मोहरी, कांदा तर आपण कुठल्याही फोडणीसाठी वापरतोच, सगळ्याच गृहिणींना ती स्टेप येते किंवा माहिती असते. तर ही प्रोसेस झालेली आहे. कांदा हलकासा लालसर झाला की आता आपण यामध्ये टाकून घेऊयात ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या चिरून स्वच्छ धुवून चिरलेल्या होत्या त्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. संपूर्ण भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. प्रमाण तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे, पण प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढ्या भाज्या हव्या आहेत तेवढ्या टाकलात तरीही चालेल. यामध्ये बीन्सचा वापर केला जातो, म्हणजेच श्रावणी घेवडाही वापरला जातो किंवा तोंडलीही वापरली जातात. तुमच्याकडे अवेलेबल असतील टाकलात तरीही चालेल. आता मी यामध्ये टाकलेला आहे एक पाव चमचा हिंग आणि आलं लसूण, जे की मी खलबत्त्यामध्येच पारंपरिक पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेले आहे पाव चमचा हळद पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे, छान रंग येण्यासाठी. बॅडगी मिरचीचं लाल मिरची पावडर आहे हे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे त्यामुळे कमीच तिखट टाकायचं आहे आपल्याला. आणि मी यामध्ये आपण जो फ्रेश मसाला बनवून घेतलेला आहे गोडा मसाला, तो एक मोठा चमचा भरून टाकलाय आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता आपण या सगळ्या भाज्या, मीठ आणि हे सगळे कोरडे मसाले छान मिक्स करून घेणार आहोत. पण मी यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. वरतून कोथिंबीर तर आपण टाकणारच आहोत, पण अशा प्रकारे फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली तर फ्लेवर खूप छान येतो किंवा त्या कोथिंबीरीचा याला वास सुवास लागतो आणि भाजी किंवा कुठलाही पदार्थ असेल तो खूप छान होतो. तर एक दोन ते तीन मिनिटं मसाले टाकून झाल्यानंतर मी छान परतून एकत्रित करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि एक चार ते पाच मिनिटं अगदी लो फ्लेमवरती या भाज्या छान शिजवून घेणार आहोत किंवा वाफवून घेणार आहोत. तर एक पाच मिनिटं मी या भाज्या छान वाफवून घेतलेल्या आहेत, तुम्ही या इथे पाहू शकता. मस्त बाजूने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्यापैकी एक ऐंशी टक्के या भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत किंवा मऊसर झालेल्या आहेत. परत एक वेळेस आता आपण छान एकत्रित करून घेऊयात किंवा छान मिक्स करून घेऊयात. रंग किती सुंदर आणि रंगीबेरंगी वाटतोय तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये टाकून घेऊयात तांदूळ, जो की आपण भिजवून घेतलेला आहे. इथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, आवड तुमची आहे. कुठलाही सुगंधित तांदूळ वापरलात तरीही चालेल, कोलम, इंद्रायणी किंवा कुठलाही वापरलात तरीही चालेल. शक्यतो या मसाले भातासाठी बासमती तांदूळ वापरत नाहीत, पण तुम्हाला ह हवं असेल किंवा आवडत असेल तर टाकलात तरीही चालेल. तर तुम्ही या इथे पाहू शकता तांदूळ टाकून झाल्यानंतर छान आपण तांदळामध्ये या भाज्या किंवा हा मसाला कोट करून घेतोय, जेणेकरून पूर्ण तांदळाला या भाज्या किंवा हा मसाला लागला जाईल आणि खिचडी किंवा मसाले भात खूप छान असा चमचमीत होईल. आता मी यामध्ये टाकत आहे पाणी. तर पाणी मी इथे गरम करून घेतलेलं आहे बाजूच्या गॅसवरती. कधीही पाणी हे गरमच वापरायचं आहे, जेणेकरून कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही, भात व्यवस्थित शिजला जातो. अगदी कुकरमध्ये जसा शिजवला जातो अगदी त्या प्रकारेच शिजतो, त्यामुळे अशा प्रकारे गरम पाणी टाकायचं आहे. आता मी यामध्ये टाकलेला आहे गुळाचा खडा आणि एक आठ ते दहा काजूच्या पाकळ्या. काजूच्या पाकळ्या टाकणं ऑप्शनल आहे, पण छान लागतात म्हणून मी टाकलेले आहेत.
त्यावरतून खूप सारी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर अशा प्रकारे छान आपण ढवळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तुम्ही या इथे पाहू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, टेक्स्चरही मस्त आलेला आहे. आता म्हणाल तुम्ही की यामध्ये पाणी किती टाकायचं आहे. मी इथे एक कप तांदूळ घेतलेला होता, तर त्यासाठी आपल्याला इथे तीन कप पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर थोडासा जास्ती करायचा जेणेकरून छान मऊ हा मसाले भात होतो. आणि त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे साजूक तूप टाकून घेतलं तर भात खूप छान शिजला जातो, अगदी मऊसर असा आणि परफेक्ट मसाले भात तयार होतो. आता मी या भाज्या पूर्ण हा मसाले भात छान ढवळून घेतलेला आहे. आता या यावरती झाकण ठेवूयात. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती एक दहा मिनिटं हा मसाले भात आपण शिजवून घेणार आहोत. शिजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही किंवा हाय फ्लेम करायची नाही आहे, कारण मस्त मंद आचेवरती शिजलास तर हा भात खूप छान होतो. पूर्वीच्या काळी चुलीवरती बनवला जायचा. तर जवळजवळ एक दहा ते अकरा मिनिटं झालेली आहेत. मी हा भात छान शिजवून घेतलेला आहे. झाकण काढून पाहूयात. आह, इतका सुंदर सुवास सुटलाय पूर्ण घरभर, तुम्हाला काय सांगू. आणि टेक्स्चर पाहू शकता, अगदी मऊसर असा छान शिजलेला आहे, पण लपलपीत किंवा चिकटही झालेला नाहीये, मऊ मोकळा झालेला आहे आणि परफेक्ट लग्नाच्या पंगतीमध्ये कसा मसाले भात असतो अगदी त्या प्रकारेच झालेला आहे. तुम्ही या इथे पाहू शकता. मस्त पूर्वीच्या काळी केळीच्या पानावरती सर्व केला जायचा आणि पूर्वीच्या काळी हेच खूप वाटायचं किंवा हेच किती छान आहे पंचपक्वानांच्या समवेत असं वाटायचं. तर हा मस्त असा लग्नाच्या पंगतीतला मसाले भात आता तयार झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.